इंद्रानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी वरुण सुरेश एक पस्तीस वर्ष व्यवसाय कन्स्ट्रक्शन यांनी या समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित वीक याच्याकडून दहा टक्के दराने पंधरा लाख रुपये घेतले होते सदर रकमेपैकी त्यांनी पंचवीस लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये त्याला देऊन देखील रोहित विरोपी तास देऊन देखील त्या आरोपितांनी त्यांच्याकडून बर्ज प्रेमित तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला अशी तक्रार दिल्याने त्याची गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास एपीआय चौधरी हे करीत असून सदर आरोपी रोहित वी यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक तीन दिन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का यावर तपास घेत आहोत